नुसता आलो, बसला, इकडं तिकडं फिरला, झाडाखाली गेला, पुन्हा सभात येऊन बसला. मराठ्यांनी चतुर हुशार व्हायचं, टंगळ मंगळ बंद करायची, बावचाळ्यावानी वागायचं बंद करायचं, लई समाज पुढं न्यायचं. एक शब्द सांगतो तो आज पक्का घेऊन जायचा इथून. मराठ्यांनी यापुढं शासक बनायचं आणि प्रशासक पण बनायचं. मराठ्यांनी डोकं लावून डोकं लावून हुशारीनं शासक बना, प्रशासक बनवा. शासक जर बनला कोणाला मागायची गरज नाही पडणार. शेतात काम करता करता, घरात काम करता करता, व्यवसाय करता करता, शेतीचं काम करताना, नोकऱ्या करताना शासक बनायचं डोक्यात राहू दे. तुमच्यावरती दारिद्र्याचा आलेला गंज जर काढायचा असला तुम्हाला शासक बनावं लागणार आहे. कुणी डोक्यावर हात फिरेला, कुणी हातात हात दिला, कुणी चहा पाजेला म्हणून आपण मोठे नाही होणार. या दसऱ्याच्या निमित्तानं सांगतो, जातीला सांभाळायचं असलं, जातीच्या अडचणी दूर करायच्या असल्या तर तुम्हाला शासक बनावं लागेल आणि प्रशासकही बनावं लागेल. प्रशासनात एवढी ताकद आहे, दादा जरी असला तर हात जोडून प्रशासनासमोर उभं राहावं लागतं. दादा
जमलं.
दादा त्याला प्रशासनापुढं हात जोडून उभा राहावं लागतं. राजकीय नेता असला तरी हात जोडून उभा राहावं लागतं. गुंडा असला तरी राहावं लागतं. दोन तीन उदाहरणं सांगतो.
बरोबर, चाल.
तुम्ही जर PSI बनला त्याला प्रशासन म्हणायचं. तुम्ही तहसीलदार, PSI, SP, collector जर बनला, कसलाही दादा तुमच्या पुढं हात जोडून उभा राहील.
कसलाही नेता तुमच्या पुढं हात जोडून उभा राहील. समजून घ्या, आज दसऱ्याच्या निमित्तानं तुम्हाला काय सांगतोय, लेकरा बाळांसाठी ही आयुष्याची शिदुरी आहे. नुसते कष्ट करा आणि नुसतं पळा, एवढंच करू नका. तुमचं पोरग, तुमची पोरगी PSI झाली, तहसीलदार झाली, कलेक्टर झाली, SP झाली, मोठा वकील झाली, न्यायाधीश झाली, मोठा डॉक्टर झाली, मोठा इंजिनियर झाली, मोठमोठाल्या पोस्ट आहेत त्याच्यात अधिकारी झाली. तुमचं पोरग पोरगी CIDत गेली, SITत गेली, ACBत गेलं. प्रत्येक क्षेत्रात जर आपलं लेकरू गेलं ना तर या गरीब समाजाला बसायला आधार होईना, ऑफिस एखादं बसायला आधार. सगळे बोगस लोक जाऊन बसले तिथं, बोगस आरक्षण घेतलेले, बोगस. हाय का डोकं ठेप्याल तुमचं? लोक जातीचं काम करायचं असलं, सत्ता असो नाही तर नसो, बर का बरोबर, सत्ता असो नाही तर नसो, प्रशासनात जर आपले अधिकारी असले ना, राईट खोटा ठोकीत येते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.